मुंबईकरांसाठी, खास करून सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचे आहे, कारण मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास जो आहे तो आता महागण्याची शक्यता आहे. असं मी का म्हणते, कारण बेस्टचे तिकीट दर दुप्पट करण्याचा प्रस्ताव आहे आणि त्यामुळे बसचं भाडं 5 रुपयांवरून थेट 10 रुपये तर वातानुकूलित बसचं तिकीट 6 वरून 12 रुपये होऊ शकतं, ही शक्यता सध्या तरी वर्तवली जाते आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर बेस्टचा वाढता तोटा, कर्मचाऱ्यांची देणी देणी यासाठी आता भाडेवाढीचा पर्याय आहे. मुंबईकरांसाठी, खास करून सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचे आहे, कारण मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास जो आहे तो आता महागण्याची शक्यता आहे. असं मी का म्हणते, कारण बेस्टचे तिकीट दर दुप्पट करण्याचा प्रस्ताव आहे आणि त्यामुळे बसचं भाडं 5 रुपयांवरून थेट 10 रुपये तर वातानुकूलित बसचं तिकीट 6 वरून 12 रुपये होऊ शकतं, ही शक्यता सध्या तरी वर्तवली जाते आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर बेस्टचा वाढता तोटा, कर्मचाऱ्यांची देणी देणी यासाठी आता भाडेवाढीचा पर्याय आहे.